खूप डेंजरस मुद्दा आहे, पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणीतरी नातेवाईक वारला होता, मी गेले होते, सगळेजण गेले होते, पण तुम्ही नाही आलात. सगळेजण मला विचारत होते मिस्टर का नाही आले. पण लग्नाआधी असं काही ठरलेलं नसल्यामुळे तुमच्यामध्ये भांडणं होऊ शकतात, प्रेशर निर्माण होतं, टेन्शन निर्माण होतं आणि यातून अनेकदा अनेकांचे डिवोर्स झालेले आहेत, घटस्फोट झालेले आहेत. मित्रांनो, जर का तुम्ही प्रोफेशनल ॲक्टर असाल तर तीन प्रकारच्या जोडीदारांसोबत, तीन प्रकारच्या व्यक्तींसोबत तुम्ही लग्न करू शकता. तीन टाईपच्या व्यक्तींसोबत. ते तीन प्रकार कोणते आणि त्यातल्या प्रत्येक प्रकाराचे प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंट्स काय आहेत ते आपण समजून घेऊया. पहिला प्रकार, नॉन करिअर ओरिएंटेड व्यक्ती. मित्रांनो, हे जरुरी नाहीये की तुम्ही करिअर करताय म्हणजे तुमच्या जोडीदारालाही करिअर करण्यात इंटरेस्ट असेल. अनेक जण असे असतात ज्यांना करिअर करण्यात इंटरेस्ट नसतो, त्यांना एक नॉर्मल लाईफ जगायचं असतं, लग्न व्हावं, एक फॅमिली आपली असावी, फॅमिलीकडे लक्ष द्यावं, घरातल्या लोकांकडे लक्ष द्यावं, असं या व्यक्तींचं म्हणणं असतं. सो अशा व्यक्तीशी तुम्ही लग्न करू शकता. त्याचे काय प्लस पॉईंट्स आहेत, काय मायनस पॉईंट्स आहेत ते आता आपण समजून घेऊया. मित्रांनो, अशी व्यक्ती स्वतः करिअर करत नसल्यामुळे ती सतत तुमच्यासाठी अवेलेबल असते. तुमची धावपळ चालू असते, स्ट्रगल चालू असतो, करिअरमध्ये काही चढ उतार चालू असतात. अशा प्रत्येक वेळी ही व्यक्ती तुमच्यासोबत असते. एक मॉरल सपोर्ट म्हणून, एक इमोशनल सपोर्ट म्हणून ही सतत तुमच्यासोबत असते. सो हा एक खूप मोठा फायदा होतो तुम्हाला. याशिवाय ही व्यक्ती फॅमिलीकडे लक्ष देते. तुमच्या दोघांपैकी एक जण फॅमिलीकडे, घरातल्या आई-वडिलांकडे, मुलाबाळांकडे लक्ष देत असल्यामुळे तुमचा तो एक भार जो आहे फॅमिलीचा तो थोडा कमी झालेला असतो. दुसरी महत्वाची गोष्ट, काम करून जेव्हा तुम्ही घरी जाता, घरी गेल्यानंतर इंडस्ट्रीबद्दल बोललं जात नाही, तुमच्या कामाविषयी बोललं जात नाही. अनेक वेळा काय होतं की इंडस्ट्रीतलाच पार्टनर असल्यामुळे घरी गेल्यानंतर देखील इंडस्ट्रीमधलेच विषय चालतात, कामाचेच विषय चालू राहतात. सो जर का तुमचा पार्टनर हा इंडस्ट्रीमध्येच नसेल, तो जर का सर्वसामान्य फॅमिली लाईफ जगत असेल, तर घरी गेल्यानंतर तुम्हाला इंडस्ट्रीबद्दल काही आठवणार नाही. घरातलं एक फॅमिलीचं लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे कम्प्लिटली वेगळं होऊन जाईल आणि दोन्ही लाईफचा तुम्ही मनापासून आनंद घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारचे जोडीदार फक्त मुलीच असतात असं नाहीये. मी अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे की लग्नानंतर मुली करिअर करतायत आणि त्यांचे पती जे आहेत, त्यांचे मिस्टर जे आहेत ते फॅमिली सांभाळतायत. भले ते एखादा जॉब करत असतील, वर्क फ्रॉम होम करत असतील, एखादा व्यवसाय करत करत फॅमिली सांभाळत असतील, पण ते फॅमिली सांभाळतायत. थोडक्यात अशा प्रकारचा पार्टनर असल्यामुळे फायदा काय होतो तर फॅमिलीसाठी एक जण कुणीतरी पूर्णतः अवेलेबल असतो. अशा प्रकारच्या जोडीदारासोबत लग्न केल्याचा सगळ्यात मोठा मायनस पॉईंट हा आहे की संपूर्ण घराची, फॅमिलीची आर्थिक जबाबदारी तुमच्या एकट्याच्या खांद्यावर येऊन पडते. ती जबाबदारी पेलण्यासाठी तुम्हाला कोणाचीही मदत होत नाही. कोणीही जोडीदार तिकडे तुम्हाला हेल्प करू शकत नाही. उद्या तुमच्याकडे काही काम नसेल आणि तुमचा जोडीदार काही काम करतही नाहीये तर मग अशा वेळेला खूप मोठ्या आर्थिक संकटात तुम्ही सापडू शकता. तुमच्या जोडीदाराने लग्नाआधीच तुम्हाला सांगितलंय की त्याला जॉब करायचा नाहीये किंवा करिअर करायचं नाहीये, फक्त फॅमिली सांभाळायची आहे. त्यावेळी तुम्ही हो म्हणून बसता, त्यावेळी तुम्हाला ते आवडतं. पण जेव्हा तुमच्याकडे काही काम नसेल आणि तीही काही काम करत नाहीये, अशा वेळेला खूप मोठं आर्थिक संकट उभं राहू शकतं आणि मग त्याला तुम्हाला एकट्यालाच तोंड द्यावं लागेल. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा जोडीदार असं जरी म्हणाला की मला एक नॉर्मल लाईफस्टाईल जगायचं आहे, मला करिअर नाही करायचं आहे, मला फक्त फॅमिलीसोबत राहायचं आहे, तरी देखील पुढे जाऊन कदाचित या लाईफस्टाईलचा त्या जोडीदाराला कंटाळा येऊ शकतो. आणि जर असं झालं तर मग तो जोडीदार तुमच्याकडे जास्तीत जास्त वेळ देण्याची अपेक्षा करायला लागतो. तुम्ही घरी राहतच नाही, तुम्ही घरात वेळच देत नाही, तुम्ही काही कामच करत नाही, सगळी कामं मीच करते, कोणीतरी नातेवाईक वारला होता, मी गेले होते, सगळेजण गेले होते, पण तुम्ही नाही आलात, सगळेजण मला विचारत होते मिस्टर का नाही आले. सो अशा अनेक गोष्टींवरून वाद होऊ शकतात. तुमचा लाईफ पार्टनर, तुमचा जोडीदार आता तुम्हाला म्हणू शकतो की तू जास्तीत जास्त वेळ मला द्यायला हवा, जास्तीत जास्त वेळ फॅमिलीला द्यायला हवा. पण लग्नाआधी असं काही ठरलेलं नसल्यामुळे तुमच्यामध्ये भांडणं होऊ शकतात. अशातून अनेक वेळा वाद होतात, प्रेशर निर्माण होतं, टेन्शन निर्माण होतं आणि यातून अनेकदा अनेकांचे डिवोर्स झालेले आहेत, घटस्फोट झालेले आहेत. सो हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, खूप डेंजरस मुद्दा आहे, पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा म्हणजे तुमच्या जोडीदाराचं या फिल्म इंडस्ट्रीबद्दल असलेलं अज्ञान तुम्हाला त्रास देऊ शकतं. अनेक मुद्दे असतात ज्याबद्दल त्यांना काहीही माहिती नसते आणि त्यामुळे त्यांच्या मनात अनेक गैरसमज निर्माण होतात. एखाद्या प्रोफेशनल ॲक्टरला किंवा कुठल्याही प्रोफेशनल ॲक्टरला, डायरेक्टरला, रायटरला इतका वेळ बाहेर का राहावं लागतं, असं काय काम ते करत असतात, याबद्दल त्यांच्या मनात अनेक शंका येऊ शकतात. अनेक जण त्यांचे कान भरू शकतात. त्यात सोशल मीडियावर अनेक अफवा पसरू शकतात तुमच्याबद्दलच्या. अशा वेळेला तुम्हाला तुमच्या जोडीदाराला सेटवर घेऊन जावं लागेल, आपल्या सर्कलमधल्या लोकांशी तिची ओळख करून द्यावी लागेल. तिला कळलं पाहिजे की हे जग कसं आहे, इथे काम कसं चालतं. तिलाही दिसलं पाहिजे की सेटवरची चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर माणसं ही देखील आपल्यासारखीच माणसं आहेत, त्यांच्याही फॅमिलीज आहेत आणि ते आपापली फॅमिली सांभाळूनच हे सगळं करतायत. हे जेव्हा तुमच्या जोडीदाराला कळेल तेव्हा तुमचा जोडीदार देखील तुमचं लग्न टिकवण्यासाठी प्रयत्न करत राहील. याशिवाय सतत येणाऱ्या अफवा, कोणत्याही कलाकाराची प्रसिद्धी आणि त्याच्याबद्दलच्या अफवा, या दोन्ही गोष्टी या जोडीदाराला झेपल्या पाहिजेत. त्या नाही झेपल्या तर त्याच्यातूनही वाद निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यातूनही डिवोर्स होऊ शकतो. सो तुम्हाला सतत तुमच्या जोडीदारामध्ये एक अवेअरनेस क्रिएट करत राहावं लागेल की इंडस्ट्रीमध्ये कसं काम चालतं, मी काय काम करतोय, माणसं कशी आहेत आजूबाजूची, ज्या काय अफवा पसरल्या त्या कशा खोट्या आहेत आणि त्यामागे काय कारणं आहेत, हे सतत तिला सांगत राहावं लागेल. नाहीतर तिचा गैरसमज वाढू शकतो, त्याच्यातून वाद निर्माण होऊ शकतात आणि मग त्याच्यातून डिवोर्स. यानंतरचा जोडीदाराचा दुसरा प्रकार म्हणजे सेम प्रोफेशनमधला जोडीदार, सेम प्रोफेशनमधला पार्टनर. म्हणजे जर का एखादा ॲक्टर असेल तर त्याने एखाद्या ॲक्ट्रेस बरोबर लग्न करावं, एखाद्या ॲक्ट्रेसनी एखाद्या ॲक्टर बरोबर लग्न करावं, एखाद्या रायटरनी एखाद्या ॲक्टर बरोबर, एखाद्या ॲक्टरनी एखाद्या डायरेक्टर बरोबर. रणवीर दीपिका, सैफ करीना, हो की नाही? याचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट हा आहे की दोघांनाही या इंडस्ट्रीबद्दल संपूर्ण ज्ञान असल्यामुळे दोघंही एकमेकांना समजून घेऊ शकतात. दोघांनाही एकमेकांची लाईफस्टाईल कळत असते, या इंडस्ट्रीमध्ये माणूस कशा कशातून जातो हे दोघांनाही कळत असतं. सो दोघांमध्ये एक प्रकारचा समजूतदारपणा आलेला असतो. याशिवाय कामाबद्दल एकमेकांना सजेशन्स देऊ शकतात, हाही एक फायदा आहे. याशिवाय एकमेकांच्या कामांसाठी धडपडू शकतात. एखादा रायटर असेल आणि त्याची बायको जर का एखादी ॲक्ट्रेस असेल तर तो रायटर आपल्या बायकोसाठी कुठे ना कुठे कामासाठी प्रयत्न करेल. एखादी ॲक्ट्रेस असेल आणि तिचा नवरा जर का डायरेक्टर असेल तर ती ॲक्ट्रेस आपल्या नवऱ्याला डायरेक्टर म्हणून कुठेतरी अजून चांगलं काम मिळावं यासाठी धडपडत असते, नाव सजेस्ट करत असते. सो दोघंही एकमेकांना कामाच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतात, कारण दोघंही एकाच इंडस्ट्रीमध्ये असतात, दोघंही अनेक लोकांना ओळखत असतात.
आता यात मायनस पॉईंट काय? दोघांनाही कामं मिळायची बंद झाली तर प्रॉब्लेम होऊन जाणार, कारण दोघंही सेम इंडस्ट्रीमध्ये आहेत. या इंडस्ट्रीशिवाय दुसरी काही कामं त्यांना येतच नाही. सो त्यामुळे दोघांचाही प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे ॲक्टर आहे त्याच्याकडेही सध्या काही काम नाहीये आणि ज्या ॲक्ट्रेस बरोबर लग्न केलंय त्या ॲक्ट्रेसकडेही सध्या काही काम नाहीये. दोघंही सध्या विदाऊट काम आहेत, दोघंही नवीन कामाच्या शोधात आहेत. अशा वेळेला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, खूप मोठ्या आर्थिक संकटात दोघंही सापडू शकतात. दुसरा मायनस पॉईंट म्हणजे दोघंही फॅमिलीला वेळ देऊ शकत नाही, कारण दोघंही बिझी असणार, दोघांचंही लाईफस्टाईल हे सतत धावपळीचं असणार, शेड्यूल सतत बिझी असणार. सो अशा वेळेला दोघंही फॅमिलीसाठी वेळ नाही देऊ शकत. सो घरात जर का आई वडील असतील, मुलाचे असू देत किंवा मुलीचे असू देत, दोघांनाही आपल्या आई वडिलांसाठी वेळ देता येणार नाही. उद्या अगदी मुलं जरी झाली तरी त्या मुलांसाठी देखील दोघांनाही वेळ देता येणार नाही. आणि तिसरा मायनस पॉईंट म्हणजे घरी आल्यानंतर देखील त्याच टॉपिकवर बोललं जातं, इंडस्ट्रीतल्याच विषयांवर बोललं जातं आपल्या बायकोसोबत, आपल्या नवऱ्यासोबत. आणि मग घर आणि कामाचं ठिकाण यामध्ये काही वेगळे पण राहत नाही. तुम्ही जर का प्रोफेशनल ॲक्टर असाल तर तुमच्यासाठी तिसऱ्या प्रकारचा जोडीदार म्हणजे करिअरिस्ट जोडीदार, पण दुसऱ्या प्रोफेशनमधला. म्हणजे करिअरिस्ट तर तो आहेच, पण तो दुसऱ्या प्रोफेशनमध्ये आहे. एखादा बिझनेस करतोय, त्याचं स्वतःचं काहीतरी प्रोफेशन आहे, इंटिरियर डेकोरेटर आहे, एखाद्याचा कॅटरिंगचा व्यवसाय असू शकतो, एखादी बायकोचा ब्युटी प्रोडक्टचा बिझनेस असू शकतो. अनुष्का शर्मा, विराट कोहली. याचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट हा आहे की सतत आर्थिक स्थैर्य असू शकतं. तुमच्याकडे काम जरी नसलं तरी त्याचा बिझनेस, त्याचं प्रोफेशन व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये सतत एक प्रकारचा आर्थिक स्थैर्य असेल. आणि अशा प्रकारच्या जोडीदारासोबत लग्न केल्याचा मायनस पॉईंट एखादाच असू शकतो, जसं की तुमचं आणि त्याचं लाईफस्टाईल कधी मॅच नाही होणार, तुमचं बॅलन्सिंग कधी होऊ शकत नाही. कधी कधी तुम्हाला वेळ असेल, त्याला वेळ नसेल, कधी कधी त्याला वेळ असेल, तुम्हाला वेळ नसेल. सो तुमचं लाईफस्टाईल तुम्हाला मॅच करण्यासाठी, तुमचं शेड्यूल मॅच करण्यासाठी, एकमेकांना वेळ देण्यासाठी तुम्हाला खूप कसरत करावी लागेल. दुसऱ्या प्रकारच्या जोडीदाराचा मायनस पॉईंट इथेही आहे. तुम्हीही तुमच्या प्रोफेशनमध्ये बिझी असाल, तुमचा पार्टनरही त्याच्या प्रोफेशनमध्ये बिझी असेल, त्यामुळे फॅमिलीला वेळ देणं, मुलांना वेळ देणं, घरातल्या आईवडिलांना वेळ देणं हे दोघांनाही कठीण जातं. पण हा काही खूप मोठा मायनस पॉईंट नाहीये, हे बॅलन्सिंग कसंही करता येतं. मी अनेक वेळा पाहिलेलं आहे, अनेक इंडस्ट्रीतल्या लोकांची बाहेरच्या इंडस्ट्रीतल्या लोकांबरोबर लग्न झालेली आहेत आणि खूप यशस्वीरित्या त्यांनी आपली लग्न टिकवलेली आहेत. एकमेकांचं शेड्यूल आणि लाईफस्टाईल सांभाळून ते प्रोफेशनल लाईफही जगतायत आणि फॅमिली लाईफही जगतायत. ते एकमेकांच्या आईवडिलांकडेही लक्ष देत आहेत, मुलांकडेही लक्ष देत आहेत. सो मला असं वाटतं की हे जे तिसरं ऑप्शन आहे, तिसऱ्या प्रकारचा हा जो जोडीदार आहे किंवा ही जी जोडीदार आहे ते जास्त योग्य आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही प्रोफेशनल ॲक्टर असाल तर अशा तीन प्रकारच्या जोडीदारांसोबत तुम्ही लग्न करू शकता. तुम्हाला काय वाटतं, कुठल्या प्रकारचा जोडीदार जास्त योग्य आहे एका ॲक्टरसाठी किंवा ॲक्ट्रेससाठी? तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पाहत राहा lakhmolachyagoshti, ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येतील.